नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की एकदम कमी बजेटमध्ये आणि स्वतःच्या म्हणजे घरच्या घरी म्हणजे बिना काही खर्च न करता मेंढीपालन कशा पद्धतीनं करायचं. तर चला मग तुम्हाला सांगते. हे आहेत ना आमच्या मेंढ्या, आमच्या पूर्वीच्या म्हणजे आपले प्रत्येकाच्या घरात काही ना काही जनावरं असतात, बरोबर आहे का? शेळी तर असते, मेंढी तर असते, एक गावना तरी एक तरी शेळी असते, बरोबर आहे. मग कोणाकोणाला काय वाटतं माहिती आहे का, आता आपण व्यवसाय करायचा आहे म्हटल्यावर जागेवर डायरेक्ट बाजारात जायचं आणि जनावरं म्हणजे थोडेफार पैसे घेऊन जायचं आणि डायरेक्ट बाजारातनं उचलायची जनावरं भरपूर, म्हणजे एक 4-5 मेंढ्या तरी 4-5 शेळ्या तरी आपण घ्यायच्या आणि मगच आपण व्यवसाय करायचा, असं प्रत्येकांचं म्हणजे इच्छा असतात. पण तसं न करता तुम्हाला सांगते, थोडा वेळ का होईना पण जे आपले जे जनावरं असतात ना, एक मेंढी असो एक शेळी असो, त्याच्यापासूनच अशी उत्पन्न वाढतात. म्हणजे एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार असे होतात. मग हे आमचे जे आहेत ना, आमची पहिल्यांदा एक मेंढी होती, म्हणजे पूर्वी भरपूर होत्या पण विकून विकून संपल्यानंतर एकच मेंढी राहिलेली आणि त्या एका मेंढीपासून ह्या एवढ्या मेंढ्या बनल्या, त्या एवढ्या तयार झाल्या त्या. आणि शेळ्या म्हणलं तर दोन शेळ्या होत्या पहिल्या आमच्या आईंच्या, म्हणजे आमच्या बाबांनी आणि आईंनी घेतलेल्या. तर त्या दोन शेळ्यापासून एवढे म्हणजे जर विकलेच नसते तर अजून जास्त झाले असते. पण आम्ही काय करतो माहिती आहे, काही मरतात, काही जगतात, काही विकावे लागतात, काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे असं होऊन हे एवढी जनावर राहिलेत. आणि एकापासून एवढी म्हणजे एका मेंढीपासून एका शेळीपासून जरी एवढी होतात, म्हणजे अजून जरी ह्यातूनच आता आम्ही अजून काही विकत घेणार नाही आहोत, आम्ही ह्याच्यातूनच व्यवसाय वाढवणार आहोत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणून मुला ती पाटी आणणार बुसकट घालू. मग आता सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे जनावरांना बंदिस्त आम्ही करतोय, म्हणजे थोडा वेळ 4 वाजता सोडायचे रानात, जरा मोकळं त्यांचं पाय पण मोकळं होतात, जरा पाणी पण पितात. आणि हिंडून आल्यानंतर कसं ती पाट्याने इकडं तो बुसकट घालू. हे बुसकट आहे बघा इथं, बुसकट चारा आता वतायचं पाटीचं, थांबा. असं जनावरांना बंदिस्त आम्ही चारा केलाय. म्हणजे तुरीचं बुसकाट जे आहे ना विकत घेऊन ठेवलंय, काय आमच्या स्वतःच्या तुरीचं जर स्वतःचं शेत भरपूर असेल तर जनावरांना चारा करायला काय हरकत नसते, नेऊन ठेवत होती ना, आणि चारा करायला काय हरकत नसते. आणि ही जी शेळ्या आहेत ना, ही येलेल्या शेळ्या आहेत, ही ती पलीकडची जी आमची सखूबाई आहे ना ती मारत्या सगळ्या शेरडांना. म्हणून अशी जी मारकी जर जनावरं असतील आपल्यात तर त्यांना असं वेगळंच बांधावं लागते, कारण मग त्या शेळीमुळं एक शेळीची मान खराब झाली, म्हणजे तिची मान वाकडी झाली, त्या शेळीनं मारून आदू केले बरं का. आणि एक मेंढी पण होती मारायची, बाकीच्या जनावरांना मारत होती, मग तिला पण नेऊन विकली. म्हणजे ती जनावरं राखून काही कामाची नाहीत ना, मारायला लागल्यावरती बाकी जनावरं आदू होतात, बिमारी पडतात, मग त्यांच्यामुळं बराच नुकसान होते. मग तसं राखून काही कामाचं नसतं. हे नेऊन सखूबाईला ठेवू, सखूबाईला ठेव, ठेव सखूबाईला. हां, आणि ही हिला ठेवू खाऊ दे. हां, हे बघा, म्हणजे आता यांना बुसकाट ठेवलं मी सगळे, म्हणजे लवकर ठेवत होतो, आज जरा उशीर झाला आहे. आणि ही जी आहे ही बारकी छोटीशी शेळी, ही दुसऱ्यांदा येईल, कारण हिची इमारतच हलकी आहे म्हणून हिला काय झाले, दोन पिल्लं झाले, दोन पाटी झाले, तर म्हणून हिला बाहेरच घालतोय, कारण आत जनावरं सगळे मारतात ना, त्यामुळे बाहेर बांधून खाता येते व्यवस्थित त्यांना आणि काहीतरी एक्स्ट्रा चारा आणून चारता येतोय, म्हणजे ताजा हिरवा जरा असलेला मळ्यातला. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही मेंढीपालन केलेलं आहे. तुम्हाला पण करू वाटत असलं तर नक्कीच असं करा, पण विकत डायरेक्ट जाऊन बाजारात आणू नका, कारण बाजारात गॅरंटेड जनावरं भेटत नसतात. शक्यतो जरी बाजारात आणली तर त्यांना काहीतरी रोग तर झालेला असतो. बाजारात विकायला आणतात लोक म्हणल्यावर सगळी चांगली जनावरं असतात असं नाही, कारण असतात जनावरं चांगली, पण आपल्याला गॅरंटी भेटत नसत्या. कधी कधी काय होतं माहिती आहे का, काहीतरी साथ आल्यानंतरच लोक जनावरं विकायला आणतात. त्यामुळे जर आपण जर आणाय गेलो विकत जनावरं, कारण आधी जनावरांच्या किमती बऱ्याच महाग आहेत बरं का. आणि सांगायचं झालं तर हे अशी जर तुमच्या घरात जर असतील छोटी, म्हणजे काहीतरी एक पाटरू किंवा म्हणजे आणताना जर तुम्ही एक छोटं पाटरू आणलं आणि त्याच्यानंतर ते मोठं सांभाळून त्याची उत्पत्ती वाढ केली तरीही चालतं. पण तुम्हाला जर <coughs> खरंच जर व्यवसाय करायचा असेल तर असा करू शकता व्यवसाय आमच्यासारखं, कारण हे आमची 4-5 वर्षाची एवढी जनावरं झालेत. आणि तर तुम्ही पण असं करा, कारण बाजारात जाऊन डायरेक्ट पैसे घालवून विकत आणू नका, कारण तसंही केलेलं तोट्यात पडतं. कधी कधी आजारी साथीची जनावरं आणतात आणि विकतात, मग ते आपण घरी घेऊन येतो विकत आणि मग ते मरण पावतात, त्यांचा खर्च करूनसुद्धा ते जगत नसतात. मग तसं न करता जर तुमच्या शेजारला कुठं जरी असतील तर तुमच्या गॅरंटीची जनावरं तर हा चांगली आहेत, विकणार आहे आम्ही म्हणत असतील तर तशी तुम्ही घेऊ शकता, पण डायरेक्ट बाजारात जाऊन घेऊ नका. जरी घ्यायचे असेल तर गॅरंटी देत असतील तर घ्या, घेऊ नका असं पण नाही म्हणणार, कारण जर तुम्हाला जर खरंच जर एकदम मोठा व्यवसाय करायचा असेल तरी पण करू शकता. पण आमच्यासारखं म्हणजे कमी बजेटमध्ये आपल्याकडे जर पैसे नसतील, आपण जर काही करू शकत नसेल, आपली जर ऐपत नसेल जनावर विकत घ्यायचे जास्त, तर तुम्हाला सांगते तुम्ही असं करा, म्हणजे आमच्यासारखं. मग आता आमच्या जनावरांना निवारा नाही सध्या सांगायचं म्हटलं तर, हे बघा असा निवारा आहे. हे जो आहे ना पाला गेल्या वर्षी बाजरीचं जे सरमाड असते ना ते टाकले छपरावरती आणि त्याच्यावरतून कागद हातरलाय, म्हणजे जेणेकरून यांना पाऊस लागू नये म्हणून. मग आता हा कागद पण उन्हाने जनावर बारकीची शेरडांची कुकरे असतात ना ती नाचून हा कागदसुद्धा फाटलाय. आणि मग आता कागद फाटलाय, हा कागद जोपर्यंत जाईल तोपर्यंत जाईल. आता तर साहित्य आणून ठेवलं शेड मारण्यासाठी, पत्र मारायचं यांच्यासाठी निवारा करणार आहे आम्ही. आणि निवारा करायला शक्यतो ह्या जनावरातूनच काही जे उत्पन्न निघतं ना त्यातून सुद्धा निवारा आपण करू शकतो. पण कसं असतं माहिती आहे का, आपली कामं बरीच असतात, त्यामुळे आम्हाला झालं नाही.
आणि आता आणून ठेवलं आहे तर आता एक महिना लागो, 2 महिना लागो, पण ह्यांच्यासाठी आम्ही निवारा करणार आहे. कारण जर तुम्हाला जर निवाराची म्हणजे स्वतः जर एकदम जर लयच अडचण असेल तर असंही करू शकता. मला सांगायचा उद्देश हा होता की आपल्याकडे हां तुम्ही जनावरं पाळणार आहे म्हटल्यावर तुम्हाला काय वाटतं माहिती आहे का, हां दुसऱ्याचं बघून वाटतं हां त्यांचं एवढा निवारा आहे, त्यांच्या जनावरांना एवढी सोय आहे. असं काही नसतं. जनावरं कशीही म्हणजे पाळता येतात, त्यांचा एवढं काही जास्त आटापिटा नसतो की आपल्यासारखं त्यांना घरच पाहिजे असं काही नसतं. असा जरी छपरासारखा निवारा केला जेणेकरून पानसार असतं, पानसार आणि छप्पर जरी शिकरून घेतलं तरी आपल्याकडे पैसे नसतील तर तसंही करू शकतो आपण बरं का. आणि म्हणजे आम्ही असं केले, पहिलं पानसारच होतं, मग आता पानसार कापायचं होत नाही कामामुळं, ते झालं नाही म्हणून आम्ही हे असं फऱ्यावरनं हातरलं. एक आपल्याला किती एक 1400पर्यंत फऱ्या भेटतो, तेवढा फऱ्या हातरला ना पूर्ण जनावरं त्याच्यामध्ये बसतात. मग आता हा फऱ्या तर फाटत आला आहे पूर्णपणे, पण काय हरकत नाही. आता शेड मारणार आहे आम्ही, माळाला शेड मारणार आहे, जनावरांची एकदम भारी सोय करणार आहे. अजून एक असलं हे ड्रमाचं जे असतं कॉलम आहे ना, ते जनावरांना चारा खाण्याचं ते एक अजून एक बनवायचं. आणि ह्यातूनच जे चांगले चांगली म्हणजे चांगली पाटरं, चांगली मेंढरांची लाहुरं जे असतात ना ती राखायची. आणि जे आपल्याला जे चांगले वाटत नाही, जरा लहान कमी क्वालिटीचे म्हणजे एकदम जरा हलक्या क्वालिटीचे असतात ना त्यांना विकून टाकायचं. आणि आपल्याला जर पाळायची जनावरं असतील तर चांगले चांगले इरसाल जनावरं म्हणजे चांगल्या पाटी लांबड्या लांबडी लाहुरं, चांगले दिसायला लाहुरं असलेली देखणी लाहुरं राखायची, म्हणजे त्याच्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. आणि हे जे आम्ही ह्या मेंढ्या आहेत ना, ह्या लाहुरीच होत्या पूर्वी, त्या लाहुरींच्याच आम्ही आता मेंढ्या केल्या तर राखून. मग तुम्ही हे असं करा नक्कीच बरं का. आणि घरच्या घरी म्हणजे कमी बजेटमध्ये मेंढी व्यवसाय, मेंढी पालन, शेळी पालन जो व्यवसाय आहे ना आपल्याला करता येतो. मला माझा सांगण्याचा उद्देश हाच होता की आपण कमी बजेटमध्ये आणि पैसे कमी असताना म्हणजे आपलं जे असतं ना प्रत्येकाकडेच भरपूर पैसा असतो, सगळं असं काही नसतं बरं का. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या दावलेलं मी बंदिस्त मेंढी पालन, तर त्यांची सगळी क्वालिटी म्हणजे त्यांचं सगळं ब्रँड आहे आणि त्यामुळे त्यांनी सगळी व्यवस्था चांगली केलेली. पण अशाही व्यवस्थित जनावरं आपण पाळू शकतो असं मला सांगायचं होतं बरं का. तुम्ही म्हणसाला असं करा जनावरांना निवारा लागत नसतो का? निवारा लागत असतो, हेही महत्त्वाचं आहे, पण आपल्या पद्धतीने आपण निवारा करू शकतो बरं का. कारण त्यांना भरपूर पत्र जाणार, भरपूर खर्च करून पैसे घालून निवारा करा असं नाही, पण आपली जर परिस्थिती नसेल तर पत्र घालण्याची आपल्याला होईल तसं जेव्हा होते तसं पण करू शकतो, पण हळूहळू का होईना आपण करू शकतो बरं का. म्हणजे असं नाही की जनावरांतून उत्पन्न निघतं असतं, त्या उत्पन्नातूनच आपण बऱ्यापैकी जनावरांसाठी निवारा, त्यांच्यासाठी काही पण जनावरांचं जे आम्ही आता जे केले नाही ते यांच्या उत्पन्नातूनच केलेलं आहे, या जनावरांच्या. आणि जनावरं म्हणजे आता हा जो व्यवसाय आहे ना शेतीला जोडधंदा व्यवसाय, म्हणजे शेती करत करत बघता येतं. आता झालं यांना घालून झालं ना, आता यांना चारा केला आहे, आता ह्याच्यामध्ये पाणी वतायचं, पाणी ओतलं का दुपारी 3 वाजेपर्यंत नो टेन्शन. आणि बाहेरच्यांना पण एक बारडीतनं आणून दावायचं पाणी आणि नंतर काय लागत नाही मग.
एकदा चारा ते आता सकाळी ठेवला नाही चारा, त्यात बुसकाट ओतले, ते एकदम खातात आणि पाणी येऊन पितात. इथं हे ड्रम कापून ह्याचं असं केले पाणी पिण्यासाठी, कारण आपल्याकडे तेवढी सोय नाही ना पाण्याचं एक वेगळं आणण्यासाठी. म्हणून आम्ही आपल्याला परवडेल अशा पद्धतीनं आम्ही व्यवसाय करतोय बरं का. मग तुम्हालाही आमच्यासारखं करायचा असेल व्यवसाय तर नक्कीच करू शकता आमचा असा बघून व्यवसाय बरं का. आणि बाहेर एक वागर आणले, हे जे आहे ना ह्या दिवसभर ह्यात असतात. आणि झाडं असेल आपल्या घराभोवती सगळ्यांच्या झाडं असतात, झाडांच्या सावलीला जनावरं बसू शकतात. आमच्या ही चिल्लरची झाडं आहेत, यांची सावली एवढी नाही, पण तरी पण ते त्याच्या खालती काय इकडच्या साईडनं सावलीने बसतात. आणि संध्याकाळचं आहे ती ह्याच्यामध्ये कोंडत असतो, म्हणजे संध्याकाळी इकडे एक वागर लावले, कारण संध्याकाळी तर ठेवून जमत नसतं ना, घराच्या पाठीमागं होतात, आपल्याला घरासमोर दिसायला म्हणून इकडं वागरमध्ये संध्याकाळी ह्याच्यात घालत असतोय. तर तुम्हाला आता यांना घातलं का नाही, आता काय नाही बघा, आता लागत नाही. परत दिवसभर आपण दुसरी बाकीची काही पण कामं करू शकतो. सकाळी उठल्यानंतर फक्त त्यांचं झाड लोट करणे आणि त्यांना चारा पाणी करणे झालं, निवांत. परत दिवसभर आपण दुसरी बाकीची कामं करू शकतो, असं करता येतं बरं का. आणि हा व्यवसाय करायला एकदम सोपा आहे. सोपा म्हणजे त्यांची फक्त काळजी करणं महत्त्वाचं आहे. आपण जर काळजी केली ना एकदम व्यवस्थित होऊन जातं बरं का, एकदम सोप्या पद्धतीनं आणि आपल्याला परवडेल अशा पद्धतीनं करता येणारा व्यवसाय म्हणजे मेंढी पालन, शेळी पालन बरं का. एकदम मस्त आहे, तुम्ही पण करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि बेल आयकॉन घंटीसुद्धा दाबा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या नातेवाईकांना असे जर व्यवसाय कोणी करणारे असतील तर त्यांना नक्कीच व्हिडिओ शेअर करा बरं का. तर चला मग तोपर्यंत नमस्कार.